नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये माधवराव स्वतःची बाहेर जाण्याची तयारी करत असतात. पिशवी घेऊन त्यामध्ये पंचा, त्याचप्रमाणे त्यांचा मोबाईल, सगळ्या काही वस्तू भरत असतात. तितक्यात भूमी येते आणि बाबा अशी हाक मारते. भूमीला पाहून ते म्हणतात की अगं भूमी, तू इथे कशी काय अचानक? तेव्हा आता भूमी ही माधवरावांना मिठी मारून म्हणते की बाबा, तुमची आठवण झाली. ॲक्च्युली मला तुम्हाला भेटायचंच होतं. काल गडबड असल्यामुळे आपल्याला गप्पा मारता आल्या नाहीत ना, म्हणून मी इथे आले. तेव्हा आता माधवराव म्हणतात की अगं पण आज अचानक घरातली कामं वगैरे? तेव्हा ती म्हणते की हो बाबा, काय झालं ना, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात ना, हा आनंदच माझ्यासाठी खूप मोठा होता आणि त्याच्यामुळेच म्हटलं की तुम्हाला भेटायला यावं. तेव्हा आता माधवराव म्हणतात की बरं आलीच आहेस तर बस, आणि काय गं सगळं ठीक चालू आहे ना तिकडे? तेव्हा ती म्हणते की हो बाबा, सगळं व्यवस्थित चालू आहे आणि आकाशनेच मला इनफॅक्ट तिथे सोडलं आहे. तेव्हा लगेच माधवराव म्हणतात की आकाशराव खरंच त्यांचे उपकार कोणत्या शब्दात मानू ना तेच मला कळत नाही. खूप उपकार आहेत गं त्यांचे आपल्यावर, खूप केले त्यांनी माझ्यासाठी. तेव्हा आता लगेच पुढे भूमी म्हणते की हो ना, त्याचं अजबच रसायन आहे, त्याचे उपकार मी कसे म्हणू कळत नाही आणि हे ऋण त्याचे या जन्मात तरी कसे फेडणार ना ते शक्य नाही. तेव्हा आता लगेच पुढे माधवराव म्हणतात की बाळा, काही ऋण असतात ना ते न फेडण्यासाठीच असतात. ते ऋण आपण कधीच आयुष्यभरसाठी फेडू शकत नाही, पण फक्त इतकंच आहे की परमेश्वर आपल्याला ते ऋण फेडण्यासाठी कधी ना कधीतरी नक्कीच संधी देतो. तशीच संधी तुला देखील मिळेल आणि तू देखील त्यांचे ऋण फेडशीलच. मग आता भूमी म्हणते की खरंच आकाशचं नाव वेगळंच आहे, एक वेगळंच रसायन आहे ते. असेल तर सूत नाहीतर भूत अशी अवस्था आहे त्याची. तेव्हा माधवराव हसायला लागतात. ते म्हणतात की अगं बाळा हो, खरं आहे ते आणि खरंच मनाने खूप चांगले आहेत ते आणि ते कधीतरी तुला संधी देव देईलच हे सगळं करण्याची. तेव्हा आता बाबा वळून बसताना त्यांचा गुडघा देखतो. ते म्हणतात की अगं लक्षातच राहत नाही मला, हे बघ, असं पटकन वळतो ते. भूमी म्हणते की बाबा हरकत नाही, तुमच्या पायावर तुम्ही उभे राहिलात ना हे पाहूनच मला खूप आनंद झाला आहे म्हणून सांगू, खरंच खूप मजा वाटते. आणि आता मला काल तुम्हाला पाहिल्यानंतर मला खरंच हनुमान जयंतीचा प्रसाद मिळाल्यासारखंच वाटलं. माधवराव म्हणतात की हो, मला खूपच आनंद झाला आहे मी उभा राहिलो आहे म्हणून. आता असं वाटतं या घराला मीही हातभार लावू शकेन आणि आता एक दोन ठिकाणी मी नोकरीसाठी खडे टाकलेत, बघूया काय होतं ते. भूमी म्हणते की बाबा इतक्यात घाई कशाला करताय तुम्ही, थांबा ना थोडे दिवस, आत्ताच तर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात आणि मग घाई कशाला करताय. तेव्हा माधवराव म्हणतात की नाही भूमी बाळा, कसं आहे ना, आता वेळ आहे तोपर्यंत आणि सगळ्यांची मदत करू शकलो यात आनंद वाटतो. तितक्यात नीलांबरी काही पिशव्या घेऊन येते आणि म्हणते की अगं भूमी, आता काही घाबरण्याची गरज नाही, आता तुझे बाबा पण स्वतःच्या पायावर उभे राहिलेत, तेही कुठेतरी नोकरी बघतीलच. मी काय सांगते, तू त्या महाजनांकडची नोकरी बाबा सोडून दे. तेव्हा माधवरावांना हे ऐकून खूपच राग येतो. तेव्हा भूमी म्हणते की का गाई अशी का बोलतेस तू? तेव्हा ती म्हणते की अगं तुला ते हाऊस मॅनेजर का काय ते बोलतात, पण शेवटी त्या घरची मोलकरीणीच ना तू, म्हणूनच आता ते सोडून दे सगळं, ते काम तुला शोभत नाही, तू आपलं दुसरी कुठली तरी नोकरी बघ मी म्हणते. तेव्हा आता लगेच पुढे माधवराव म्हणतात की हे बघ, त्या आकाशरावांमुळे मला माझ्या पायावर उभं राहता आलंय आणि त्यांचे उपकार न मानता असं कृतज्ञपणे 4 दिवसातच ही नोकरी सोडून देणं हे चुकीचं ठरेल ना. भूमी, असं काही नाही आहे, तू महाजनांची गरज संपेपर्यंत तिथेच नोकरीला राहा, मला काहीही हरकत नाही, पण बाबा असं कृतज्ञता दाखवू नकोस, त्यांची गरज आहे मग आपण ती डावलायची नाही, लक्षात ठेव. अगं नीलू, 4 दिवस झालेत मला उभं राहून आणि लगेचच तू त्यांचे उपकार विसर असं म्हणतेस तिला, काहीच गरज नाही आहे भूमी, तू तिथे नोकरी कर, त्या महाजनांची गरज आहे आणि हे सगळं तुला केलंच पाहिजे. अगं तुला ते अगदी घराप्रमाणे सांभाळतायत, मग आपणही त्यांचं घर सांभाळायला नको का? असं सगळं आता भूमीला माधवराव बोलून दाखवतात आणि त्यांचं म्हणणं आता भूमीला पटलेलं असतं. तर इथे अभिजितला पौर्णिमा नाश्ता वाढत असते आणि म्हणतो की अगं तू का खात नाहीस, तू पण बस माझ्याबरोबर नाश्ता कर. तेव्हा पौर्णिमा म्हणते की माझं इतकं नशीब कुठलं तुमच्यासोबत नवऱ्यासोबत बसून नाश्ता करायला, आता बसली खायला तर लगेच ती आजी येईल आणि तिकडून बोलेल की काय गं नवऱ्याला काय हवं नको ते बघायचं की स्वतः त्याच्याबरोबर नाश्त्याला बसायचं, असे सगळे टोमणे मारणार, त्यापेक्षा नकोच ना. एक काम करते, तुम्हीच नाश्ता खा, काही तो मला नको. आणि इथे भूमी कामाला असूनही त्याचा काही उपयोग नाही. तेव्हा तो म्हणतो की हो तेच म्हणणार होतो मी, भूमी असूनही ती का वाढणार नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते की भूमी आहे कुठे, ते गायब होते ना तेच कळत नाही. तितक्यात रागिनी येते आणि म्हणते की हाच तर तुझा प्रॉब्लेम आहे, हेच तर आहे, तुला एक काम दिले घरात तेही तुला धड करता येत नाही, त्या भूमीवर लक्ष ठेवणं इतकं काम दिले पण त्याच्यावरही तुझं लक्ष नाही आहे. तेव्हा अभिजित म्हणतो की अगं आई तू तर ऑफिसला गेली होतीस ना, इतक्यातच कशी परत आलीस? तेव्हा रागिनी म्हणते की अरे ऑफिसला निघालेच होते मी, पण ते आकाश आणि भूमी जाताना दिसले, त्यांचा पाठलाग केला आणि ते ते CID गायकवाडला जाऊन भेटले. मला तर वाटतंय की त्या भूमीने तांडेलबद्दलची काहीतरी लीड त्या ऑफिसरला दिली असणार. अभिजित म्हणतो की बापरे आता काय करायचं आहे. मग रागिणी म्हणते की एक लक्षात ठेव, तू त्या तांडेलला नीट व्यवस्थित मॅनेज केलं आहेस ना, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि ते ऐकल्यानंतर आता रागिणीला अभिजित म्हणतो की हो आई अजिबात काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित आहे, घाबरण्याची गरज नाही. तेव्हा आता रागिणी म्हणते की हो घाबरण्याची गरज कशी नाही, काही प्रॉब्लेम झाला तर आणखी प्रॉब्लेम होईल. तेव्हा मग आता ती म्हणते की चालेल चल मी निघते कामाला, आणि पौर्णिमा तूही जरा लक्ष ठेव त्या भूमीवरती, काय करते काय नाही याच्यावर लक्ष ठेव जरा, मला ऑफिसमध्ये काही महत्त्वाची कामं आहेत त्याच्यामुळे मला गेलं पाहिजे. अभिजित म्हणतो की हो आई चालेल, तू तिकडे बघ, मी त्या तांडेलवर व्यवस्थित लक्ष ठेवू नये. आता रागिणी म्हणते की काहीही चूक होता कामा नये, जर तो तांडेल पोलिसांच्या हाती लागला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, आपण या सगळ्यामध्ये फसू शकतो. म्हणूनच म्हणते की अभिजित त्याला व्यवस्थित मॅनेज कर, कोणाच्याही हाती त्याला लागू द्यायचं नाही आहे. आणि हो मी आता निघते ऑफिसला, काही महत्त्वाची कामं आहेत माझी, असं म्हणून आता ती निघत असते आणि पौर्णिमाकडे ती आता रागाने बघत असते. आणि पौर्णिमा ती गेल्यानंतर तिच्याकडे अगदी खुन्नसनेच बघत असते. नंतर आता अभिजित म्हणतो की कळतंय मला आईचं काय महत्त्वाचं काम आहे ते ऑफिसला, पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर स्वतःच्या नावावर करून घ्यायचे असतील, आणखी काय.
तेव्हा आता पौर्णिमा अभिजितच्या बोलण्याकडे बघते. अभिजित म्हणतो की फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा, बाकी काही नाही. आता पौर्णिमा खुश होऊन बसून म्हणते की काय अभिजित, हे चक्क तुम्ही बोललात, तुम्ही चक्क तुमच्या आईच्या अगेन्स्ट बोललात आज. तेव्हा तो म्हणतो की हो खरंच बोललोय मी, काय करायला गेली तर स्वतःच्याच नावावर ना, सगळी प्रॉपर्टी फक्त स्वतःला लाटायची तिला, बाकी तिचं काही म्हणणं नाही आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की अभिजित, हेच ऐकायचं होतं मला कित्येक दिवस की आई स्वतःचाच फक्त विचार करतात, हे मला तुम्हाला दाखवून द्यायचं होतं, पण आज तुम्ही स्वतःच्या तोंडून बोललात, कबूल केलं, बरं झालं. आता काय करायचं आहे? तेव्हा अभिजित म्हणतो की आता मी आईचं ऐकणार नाही, आता फक्त तू म्हणशील तसंच होणार आहे आपल्या आयुष्यात. आकाशला आता आपण आपल्या गुड बुक्समध्ये घ्यायचं असं ती म्हणायला लागते. आकाश जिजूंना मदत करायची, आता आपण त्यांना मदत केली की आपण या घरात चांगले झालो आणि एका बाजूने भूमीला बाजूला करून टाकायचं, म्हणजे आकाश जिजू आपल्या बाजूने तर प्रॉपर्टी आपल्या बाजूने आणि भूमी घराबाहेर गेली तर सगळं कामच फत्ते झालं, असं आता ती बोलत असते. आणि तिचं ते म्हणणं आता अभिजितला देखील पटलेलं असतं. आणि पौर्णिमा म्हणते की वा, आता खरी मजा येणार आहे, त्या भूमीला कायमचं बाजूला करता येणार. तर इथे आकाश हा फुगे फुगवत असतो. नंतर आता तिथे मानसी म्हणते की आकाश भाऊजी तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात. अथर्व म्हणतो की नाहीतर काय, किती फुगे फुगत बसलाय कधीपासून, अरे एकदाचा फुगा फुटेल तो आणि हवा जाईल तुझी. तेव्हा मानसी म्हणते की मी त्या अर्थाने नाही म्हणते, मी या अर्थाने म्हणते की जिजूंनी त्यांची स्वतःची पहिली भेट खूप चांगली लक्षात ठेवली, भूमिताई आणि ते पहिल्यांदा भेटले ही गोष्ट त्यांच्या लक्षात आहे, किती छान आहे हे. आणि कुठली व्यक्ती आजकाल पहिली भेट लक्षात ठेवतं. त्याच वेळेला अथर्वला ती विचारते की तुला आहे का लक्षात आपली पहिली भेट? तेव्हा आता लगेच पुढे अथर्व म्हणतो की अगं त्यांची पहिली भेट तशी युनिकच होती ना, म्हणूनच ती त्यांच्या चांगलीच लक्षात राहील. म्हणतो की बरोबर बोलतोय अथर्व, अगं त्यावेळेला मी आजीबरोबर लपून छपून देवळात गेलो होतो आणि त्यानंतर हनुमान जयंतीचा 4 दिवसानंतरची गोष्ट, देवळात गेल्यानंतर मी तिथे कळसावर चढलो मांजरीला वाचवण्यासाठी आणि भूमी चढली ती मला वाचवण्यासाठी. अशा प्रकारे आमच्या दोघांची ओळख झाली होती. भूमीला काही आठवत नसेल हे सगळं, पण मला चांगलं लख्ख आठवतंय. खरंच किती निरागस भावनेने ती मला वाचवण्यासाठी तिथे चढली होती आणि मला वाचवलंही तिने. खरंच त्यावेळेला भूमी माझ्या आयुष्यात आली नसती तर माझ्या आयुष्याचं काय झालं असतं मला नाही माहिती. मी इतकी सुंदर सृष्टी बघितली ती केवळ भूमीमुळे आणि त्या सृष्टीला मला युनिव्हर्सला thank you म्हणायचं आहे की त्या दिवशी मला भूमी दिसली आणि भूमीने माझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं आहे. खरं तर भूमी खूप साधीभोळी आहे, असंच मी तिला हसी मजाकमध्ये माझी प्रेयसी, माझी बायको असं म्हणत असते. हा चिडते माझ्यावरती आणि कधीकधी रागवते सुद्धा, पण मी तिला काहीतरी बोलून मनवून घेतो, ती समजून जाते की मी मस्करी करतोय. पण खरं तर भूमी माझ्यासाठी हा खरा दागिना आहे, खूप साधीभोळी आहे ना गं ती, तोच माझा दागिना आहे. तेव्हा ते दोघंही त्याचं बोलणं अगदी मनापासून ऐकत असतात. आकाश म्हणतो की चला आवरा लवकर लवकर, गप्पा बस झाल्या.
तितक्यात अभिजित आणि पौर्णिमा येतात. पौर्णिमा म्हणते की हे बघा अभिजित, हीच चांगली वेळ आहे त्याची मदत करण्याची आणि त्याच्या गुड बुक्समध्ये येण्याची. आपण जर त्या डेकोरेशनमध्ये मदत केली तर आकाश जिजू इम्प्रेस होतील. अभिजित आणि पौर्णिमा आता आकाशजवळ येतात आणि अभिजित विचारतो की आकाश, काही मदत असेल का तर मला सांग, मी करू शकतो तुझी मदत. तेव्हा आता आकाश म्हणतो की नाही, काही मदतीची गरज नाही, आम्ही आमचं मॅनेज करू शकतो, राहू देत. त्याच वेळेला अभिजित म्हणून दाखवतो की पौर्णिमा, बघितलंस ना, मला माहीतच होतं की मला कोणीही या घरातल्या कसल्याही कामात सहभागी करून घेणार नाही, कारण माझी कर्मच तशी आहेत ना, म्हणूनच. आता पौर्णिमा म्हणते की आकाश जिजू, मला माहिती आहे की तुम्ही ही सगळी तयारी करतायत, आम्हाला एक संधी द्या, आम्ही काहीही चुकीचं वागणार नाही. अभिजित म्हणतो की जाऊ दे, माझ्यावर विश्वास नाही आहे कोणाचा, पण ही माझ्या कर्माची फळं आहेत, जाऊ देत, मी जातो. त्याच वेळेला आकाश थांबवून म्हणतो की एक मिनिट थांब, भूमीचं डेकोरेशन चालू आहे आणि त्याच्यात कोणालाही नाराज करायचं नाही. अभिजित, तू एक काम कर, ही फुलं घे आणि तिथे लावायला सुरुवात कर. तर पौर्णिमा म्हणते की मी डबल टेप घेऊन येते. पौर्णिमा मनातच विचार करते की आकाश जिजू, तुम्ही हे कितीही चांगलं डेकोरेशन केलं ना तरी भूमिताई काही इकडे येणार नाही, कारण तसा बंदोबस्तच मी करून ठेवणार आहे, जिच्यासाठी करताय ती इथे येणारच नाही आहे. तर इथे बाबा बसलेले असताना भूमी तिकडे येते आणि भूमीला ते म्हणतात की अगं बाळा, कुठे गेलेलीस तू, किती उशीर, भरपूर वेळ बसून राहिलो मी. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की अहो, तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात, छान आत्मविश्वास वाढलाय तुमचा, मग मार्गेटाचा रवा केक नको का? त्याच वेळेला आता नीलांबरी म्हणते की अगं मार्गेटाचा रवा केक आपल्याला दुसरं काही आणता आलं असतं, बाबांना तर सगळं काही आठवतं, बाबांना आवडतं देखील सगळं, नाही म्हणजे शेवपुरी वगैरे असं काही वडापाव ते सगळं त्यांना चालतं, त्यांना मिसळ पण आवडते. भूमी म्हणते की हो, ते तर आवडतंच बाबांना, पण कसं आहे ना, आज महत्त्वाचा दिवस म्हणून म्हटलं तोंडकोड करूया, त्याच्यासाठी मार्गेटाचा रवा केकशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे ना, म्हणूनच तो आणला. आणि कसं आहे ना, मार्गेटाचा रवा केक असतो ना, तो काही असा पामतेलात बनवत नाहीत, छान तुपामधला असतो तो, म्हणूनच बाबांसाठी मी तो आणते. तेव्हा आता भूमी आणि बाबा एकमेकांना भरवत असतात आणि नीलांबरी हे सगळं बघत असते. नीलांबरीला माधवराव म्हणतात की तू पण घे, तेव्हा ती म्हणते की नको नको, चालू देत तुमचं. तितक्यातच तिला कॉल येतो आणि ती बाजूला निघून जाते. भूमी आणि बाबा रवा केक एन्जॉय करत असतात. पौर्णिमा म्हणते की आई, भूमिताई आहे ना तिकडे, एक गोष्ट लक्षात ठेव, आज काहीही करून भूमिताईला इथे घरी पाठवायचे नाही. तेव्हा आता लगेच नीलांबरी म्हणते की अगं असं काय, मस्त बाबांबरोबर बसून एन्जॉय करते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की हो, करू देत काय, एन्जॉय करते ती, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता तिला तिथेच थांबव, इथे तिच्यासाठी डेकोरेशन चालू आहे पण तिला पोचू द्यायचं नाही. मग नीलांबरी म्हणते की आता कसं थांबवू या बाईला मी? ती म्हणते की तू हवं तर कर, नाहीतर आपलं नेहमीचं हत्यार आहे ना तेच वापर तू, आणि आता तिला तिथेच थांबायला सांग, इथे अजिबात येऊ द्यायचं नाही आहे तिला. बरं ठीक आहे, चल चल मी ठेवते फोन, कोणी ऐकायच्या आत.
त्यानंतर नीलांबरी आता लगेच भानुशाली वकिलाला लगोलग फोन लावते आणि ते म्हणतात की बोला देसाई मॅडम, काय झालं? तेव्हा नीलांबरी म्हणते की तुमची मैत्रीण इकडे घरी आलेली आहे. तेव्हा आता तो म्हणतो की नक्की काय काम आहे तुमचं? तेव्हा ती म्हणते की तुम्हाला चांगलंच माहिती आहे, तिथे ना तो आकाश तिच्यासाठी डेकोरेशन करतोय आणि तिला प्रेमात पाडण्याच्या तयारीमध्ये अगदी, म्हणूनच त्याच्या आधी तुम्ही या आणि काहीतरी करा जेणेकरून त्या आकाशचा प्लॅन फसला जाईल आणि तुम्ही वरचढ ठराल. म्हणूनच लक्षात ठेवा, काहीतरी तुम्हाला केलंच पाहिजे. चला मी ठेवते फोन, असं म्हणून ती फोन ठेवते. मागे वळून बघते तर माधवराव तिकडे असतात. आता त्यांना पाहिल्यावरती ती म्हणते की काय हो, काय झालं, तुम्हाला काही हवं होतं का? तेव्हा माधवराव म्हणतात की कोणाशी बोलत होतीस तू? ती म्हणते मैत्रीण होती. म्हणतात फोन दे, चेक करतो. तेव्हा ती म्हणते की विश्वास नाही आहे का तुमचा? ते म्हणतात की विश्वास आहे माझा, पण लक्षात ठेव, जर भूमीच्याबद्दल काही काळाभेरा विचार करत असेल ना तर तो आधी मनातून काढून टाक, मी आता दुबळा नाही आहे. नंतर आता इथे रागिनी एका माणसाला पैसे देते आणि म्हणते की तू युनियनचा लीडर आहेस, त्याच्यामुळे सगळं तुझ्या हातात आहे. उद्या काही फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत आणि ते पुण्यात असणार आहेत, त्याच्यामुळे पुण्याच्या ऑफिसच्या बाहेर तुझे जेवढे कामगार असतील नसतील तेवढे गोळा कर आणि तिथे गोंधळ घालायचा आहे. खूप मोठा गोंधळ घालावा लागेल जेणेकरून तिकडे पेपर साईन होणार नाहीत. आणि हो, लक्षात ठेव, हे पैसे घे आणि अशी जर कामं व्यवस्थित केलीस ना तर आणखी कामं तुझ्यावर सोपवण्यात येतील, असं म्हणून ती त्याला जायला सांगते. आणि रागिनीने स्वतःच्या नावावर पेपर करून घेण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. पुढच्या भागामध्ये आता भूमीला भानुशाली सांगत असतो की माझा आज बड्डे आहे. तेव्हा आता भूमी म्हणते की तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथे सगळेजण भूमीची वाट बघत असतात. आकाश भूमीला फोन करत असतो, मात्र भूमीचा फोन लागत नसतो. मानसीला तो म्हणतो की अगं याचा फोन का नाही लागत आहे? तर पौर्णिमा म्हणते की आता इथे भूमिताई आली तर तिला खूप मोठं सरप्राईज मिळणार आहे. तर भूमी ही अनाथाश्रमात गेलेली असते आणि मुलांमध्ये ती छान रमलेली असते, त्यांना ती खूप छानच खेळायला देत असते. आणि गाडीमध्ये बसल्यानंतर ती भानुशालीला म्हणत असते की खरंच आजचा दिवस खूप छान गेला आणि तुमची ही कल्पना आवडली मला, अनाथाश्रमात अशी वेळ घालवण्याची, आमचा आकाशही अगदी असाच आहे, असं भूमी आता बोलत असते. त्यानंतर आकाश भूमीला फोन लावत असताना तिचा फोन काही लागत नसतो. तो म्हणतो की भूमीचा फोन हा आउट ऑफ कव्हरेज एरिया आहे. आणि त्याच वेळेला आता इथे आकाश हा टेन्शनमध्ये असतो. पौर्णिमा बोलते की ती भानुशाली वकिलांबरोबर गेली. हे ऐकल्यावर आकाशला धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.